साडेचारशे पंचावन्न रुपये, चारशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, चारशे पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये, पाचशे रुपये, अकरा रुपये, पाचशे वीस रुपये, पाचशे वीस रुपये जाळी, पाचशे वीस रुपये, एकवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस एक दोन, पाचशे पंचवीस रुपये सिकंदर रुपये, तीनशे अकरा, तीनशे ग्यारा, तीनशे ग्यारा, दहा लावले का?
किलोला दहा रुपये, दहा रुपये किलो भेंडी, दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मोरे.
सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणावीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, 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 पंचवीसशे.
मेथी दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये मेथी, सोळा रुपये, साडे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये मेथी, वीस रुपये, वीस रुपये मेथी, वीस रुपये, वीस रुपये एक दोन, वीस रुपये किती? तीस रुपये मेथी, तीस रुपये, तीस रुपये जुडी, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये मेथी, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये एक दोन, मग पस्तीस रुपये बोलत बोलला, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये मेथी, चाळीस रुपये, चाळीस रुपये एक दोन, बोला का? चाळीस रुपये, चाळीस रुपये प्रवीण.
रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये घोडके.
एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे अकरा, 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 दोनशे अकरा.
तीस रुपये, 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 एकतीस, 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 एकतीस रुपये.
एकशे वीस रुपये टमाटे, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, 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 बोला एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, बोला एकशे साठ रुपये, एक सत्तर रुपये, एक सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एक सत्तर रुपये, एक सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, शिवराव चार.
हा मिरची पन्नास, मिरची पन्नास.
तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार, अकराशे, बाराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, वीस, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. आमचा बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणऐंशी, वीस रुपये किलो, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, तीस, तीस, तीस. गणपत माल चांगला आहे. तीस, एकतीस आहे ना, वाद आहे ना, वार बोलणार आहे. एकतीस, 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 बत्तीस, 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 बत्तीस. चित्रक मामा माल चांगला आहे. बत्तीस, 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 बत्तीस. माल तसा आहे ना, नाच पुळा माल. बत्तीस, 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 बत्तीस रुपये बाळू.
अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये सुपेकर, तीस रुपये गणेश.
हो, काय भाव गेले दोडके?
अजून एक कोण नेलं?
दोडके काय भाव गेले?
चाळीस रुपये गेले, चाळीस रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये, एकसष्ट रुपये आले. सोळा रुपये किलो चक्की, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो चक्क्या, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, हिम्मत.
कोबी.
हा गवे शंभर रुपये, शंभर रुपये गवे शंभर, गवे शंभर भारी.
कांदा मला जुडीला शंभर, एक रुपये, दोन, तीन, साडेतीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक ऑपरेशन आठ, नऊ, दहा, दहा, अकरा, अकरा, पुढे बारा रुपये किलो.
पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये, सातशे रुपये शेकडा, सातशे रुपये, हजार रुपये, हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये कोथिंबीर, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये कोथिंबीर, तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, बोलायचं रे, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये कोथिंबीर, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये माल भारी गावरान, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, बोलो शिवा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, बोलो तुम्हाला, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, तुम्हाला बोलायचं का? पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये कोथिंबीर, सोळा रुपये कोथिंबीर, सोळा रुपये, सोळा रुपये शिवा गायकवाड.
रुपये मामा, ओ ओ ओ सगळे याचं नाव राहिले रुपये एक्केचाळीस रुपये बोलने वाले को मिलेगा. एक और आखी देऊ, बोलून घ्या फक्त. एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये वाविकर.
चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, चला भुईमुग पंचेचाळीस रुपये, चला भुईमुग पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास वाले पंचेचाळीस रुपये, चला भुईमुग पंचेचाळीस.
कोबी.
गोबी एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा.
अकरा, बारा, तेरा, वीस, पंचवीस, तीस, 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 एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, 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 एक्केचाळीस, बेचाळीस, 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 त्रेचाळीस, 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 त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये.
एकेचाळीस करा, एकेचाळीस. सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये किलो मिरच्या, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये बोलून घ्या, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस एक दोन, तेहतीस रुपये बोलून घ्या, बोलून घ्या, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, चाळीस रुपये सुपेकर.
पाच, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न बोलून त्याला दे. दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच, अकरा, एकवीस, पंचवीस, एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये.
पंधरा, तीस, बावन्न करा, बावन्न करा, बावन्न, साठ, एक करा आपल्याला, दोन करा आपल्याला.
गेले अडीचशे रुपये गेले.
घ्या वरती.
मोठे मोठे थांबा, भारी वांग्यात लिलाव घेताना. दोनशे रुपये, दोनशे रुपये बोलून घ्या, भरीत भरीत.
येतो दाखवा.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, नव्वद, दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक दोन, तीनशे रुपये मालभारी, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये माऊली दोन.
कोथिंबीर, कोथिंबीर मला कोथिंबीर वाला जोडीला मला दोन रुपये, अडीच रुपये, तीन रुपये, चार रुपये, सव्वा चार रुपये, साडेचार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सव्वा दहा रुपये, साडे दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, साडे अकरा रुपये, पंधरा रुपये.
चारशे पाच, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे पंचवीस, ओ डबडे चारशे पंचवीस भारी.
तर तू साईडला होय, तू काढायचोय.
बत्तीस झाले, बत्तीस, तेहतीस झाले बंटीचे, चौतीस करते भाऊचे.
चौतीस रुपये, नऊशे पस्तीस, चाळीस, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये बनकर.
पाच रुपये, अकरा रुपये, दोनशे बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये बोलून घ्या मालभारी. तीनशे रुपये, तीनशे रुपये बोल कोणाला? तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा, बारा वाल्याला द्यावं लागेल. अकरा अकरा, तीनशे अकरा मग देणार. बोलत कोणाला? तीनशे बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, माल भारी तो. तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये नारायण पवार, योगेश उदाटे.
काय भाव गेला?
सर्व संपला.
संपला.
पंचेचाळीस.
तीस, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ, पासष्ट, एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, माल भारी तो. दोनशे रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गोरख सोनोने. सातशे वीस रुपये, सातशे तीस रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सातशे सत्तर रुपये, पुढे करायचे आठशे रुपये, आठशे रुपये मंगलाक्का.